Murtijapur नगर परिषद हद्दीतील पांडे कॉम्प्लेक्समधील परिसरात गेल्या अनेक महिन्यापासून कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला होता. याची तातडीने दखल घेत नगराध्यक्ष हर्षलभाऊ साबळे यांनी स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून संपूर्ण परिसराची स्वच्छता करून घेतली. स्वच्छतेसाठी त्यांनी नियोजनबद्ध पद्धती अवलंबली आहे. प्रत्येक वॉर्डसाठी विशेष वारसा शिपाई नियुक्त करून जबाबदाऱ्या स्पष्ट करण्यात आल्या आहेत. शिपाई नियुक्त करून वॉर्डनिहाय कामाचे वाटप करून स्वच्छतेच्या कामात सुसूत्रता आणण्यात आली आहे. तसेच सफाई कर्मचाऱ्यांना आधुनिक पद्धती आणि शिस्तीबाबत अद्ययावत सूचना देण्यात आल्या आहेत. यापूर्वीही नगराध्यक्ष साबळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्वच्छता अभियान राबवले होते. ज्या ठिकाणी कचऱ्याचा ढिगार होता त्या ठिकाणी आता स्वच्छता करून नागरिकांच्या बसण्यासाठी बाके बसवण्यात आली आहेत. त्यामुळे परिसराचे रुपडे पूर्णपणे बदलले असून नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. स्वच्छ Murtijapur, सुंदर Murtijapur हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी आणि सफाई कर्मचारी यांच्या सामूहिक प्रयत्नातून काम सुरू असून शहराच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहण्याचा निर्धार नगराध्यक्षांनी व्यक्त केला आहे. नगराध्यक्ष हर्षलभाऊ साबळे यांच्या या कार्यशैलीमुळे शहरभर त्यांचे कौतुक होत आहे. Jwaladeep News करिता स्वप्नील जामनिक, Murtijapur.